भाजपने महापालिकेच्या निवडणुकीत मिळवलेले यश उल्लेखनीय असूनही काही प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपाला रोखण्याचे काम केले. पन्नास प्लस अशी आरोळी ठोकणाऱ्या भाजपाला एकोणचाळीस जागा कशाबशा जिंकता आल्या. अनेक मोहरे गाफील राहिल्याने पराभूत झाले. तसे बघता महापालिकेच्या निवडणुकीत मिरजेत अनेक घडामोडी घडल्या. ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वळचणीला अनेक जण गेले, ते यशस्वी देखील झाले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाण्याचा निर्णय पक्का झाला. सांगलीतूनही काही जण गळाला लागले. मिरजेतील राजकीय पुढाऱ्यांचा अंदाज बांधता येत नाही. नेमकं हेच यावेळी बघायला मिळालंय. काँग्रेस की राष्ट्रवादी काँग्रेस का भाजप या निवडीत कोणाकडून उमेदवारी लढवायची यात बराच खल झाला. अखेर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवायची तयारी झाली. सत्तेतील पक्ष आणि राजकीय पाठबळ मिळेल या हेतूने मिरजेतील आवटी गट वगळता सगळेच जवळपास अजितदादांच्या पक्षाकडे गेले. काही जण काँग्रेस पक्षातूनच लढायची तयारी केली. हक्काचा मुस्लिम मतदार समोर ठेवून काँग्रेस पक्षाचे उमेदवार रिंगणात उतरले. काही जणांनी लक्षवेधी विजय मिळवला. अजितदादा यांचा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची आघाडी झाली. काही ठिकाणी तडजोडी झाल्या, त्या महाविकास आघाडीच्या पत्त्यावर पडल्या. जयंत पाटील, विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी लावलेल्या फिल्डिंगमुळे बऱ्यापैकी यश मिळवता आले आणि भाजपचा पन्नास प्लसचा नारा प्रत्यक्षात उतरला नाही. मिरजेत काही जणांनी ऐनवेळी माघार घेऊन काँग्रेसला धक्का दिला, अन्यथा का आणखी काही जागा मिळाल्या असत्या. सांगलीतही काही उमेदवार कमी मतात पराभूत झाले, अन्यथा महापालिकेच्या निवडणुकीत वेगळेच चित्र दिसले असते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षामुळे भाजपच्या तीन जागा कमी झाल्या. मिरज पॅटर्नमुळे महापालिका राजकारणात रंगत आली. कधी विरोध करायचा आणि कधी नाही हे जुळवून घेण्यात मिरजकर नेतेमंडळी हुशार आहेत. मिरज पॅटर्नची चर्चा महापालिका अस्तित्वात आल्यापासून होत आहे. याच पॅटर्नमुळे महापालिकेच्या कारभाराचा बट्ट्याबोळ झालाय. काही तयारी नसताना, प्रबळ उमेदवार नसताना काँग्रेस आघाडीने भाजपाला काही प्रमाणात का होईना रोखलं असंच म्हणावं लागेल. मिरजेत तर ऐनवेळी मिरज पॅटर्न कामी आला.